ठीक आहे.
नमस्कार. आत्ता आपण पाहत आहोत श्रीमंती पालापाचोळ्याची. याच्या अंतर्गत शुद्ध आणि घरच्या घरी मृत्तिका म्हणजे माती तयार करून त्याच्यामध्ये वृक्षारोपण कसं करावं आणि मग त्या झाडाकरिता जे काही आवश्यक घटक आहेत जीवामृताच्या सहाय्याने ते आपण देणार आहोतच, पण मुळात प्रथ प्राथमिक जी सिद्धता आहे ती कशी करावी हे दाखवतायत आपल्याला साक्षात श्रीमान तुषार देसाई.
<laughs> नमस्कार. आता ही दुधाची पिशवी आहे, ह्याला आपण खाली होल केलेत, भोक छिद्र काढलेत, कारण अति पाणी झालं ते जाण्यासाठी.
हां.
पण ते पाडताना आपण हा असा पुठ्ठा एखादा घ्यायचा आणि माझ्याकडे हा पंचिंग मशीन आहे, तुमच्याकडे पेपर पंचिंग कुठला असेल त्याला असं करून होल करून घ्यायचं, छिद्र असं करून घ्यायचं, जेणेकरून अति पाणी झालं तर ते याच्यातनं निघून जाईल असं.
हं. हं. बरोबर.
आता हे होल झाले ते आपण खाली केलं.
होय.
आता ही जे आपण पालापाचोळा बारीक करू, हा घेताना बारीक जेवढा होईल तेवढा चांगलं.
हं, हं.
आपल्या एखाद्या प्रिय व्यक्तीचं नाव घेतलं तर ते जास्त अधिक बारीक होऊन जाईल.
<laughs>
शक्यतो सासू वगैरे अशी नावं घेतली, सुनेने सासूचं, सासूने सुनेचं, की ते बारीक होतं.
<laughs> होय.
ह्याच्याने काय होतं, जेवढी बारीक करू त्यामुळे त्याची विघटन प्रक्रिया अधिक जलद होते.
हां. होय.
ही पानं पण अशी पण कामं करतील, पण हे करतात फक्त जर काठ्या वगैरे बाजूला काढून घ्या आणि जेवढं बारीक कराल तेवढं त्याचं माती बनण्याची जी प्रक्रिया आहे.
हं. हं. हं.
पण ह्याला प्रमाण काय, असं कसं होतं, तर जंगलामध्ये अशीच माती निर्माण होते.
बरं.
झाडातलं पा पान पिकतं आणि खाली पडतं, त्या पानावरती झाडातले जे प्राणी पक्षी आहेत त्यांचं मलमूत्र जे आहे ते त्याच्यावरती पडतं आणि त्या मलमूत्राच्या जे सूक्ष्मजीवाणू आहेत त्यांच्याद्वारे त्या झा पानाचं विघटन होतं.
हां. होय.
ते आपण अशी बारीक करतो आणि याच्यामध्ये ते भरतो. जेवढी बारीक करू कळलं की नाही तेवढं तुम्हाला हे अधिक त्याचं जास्त फायदा होईल.
बरोबर. होय.
आणि पूर्ण अशी बा पूर्ण ही भरून टाकायची याच्यात.
हं.
हे भरून झाल्यानंतर बारीक करून हाताने करा, बारा उन्हात उन्हातली कडक उचलली ना ती अधिक चांगली होतात.
हं. हं. होय.
आणि मग काय करायचं, हे तयार झाल्यानंतर हे तुमचं मी तुम्हाला म्हणतो की ह्या लेवलला तुम्ही तुमची माती तयार झाली. आता ह्याला साधारण ना दोन ते तीन आठवडे हळूहळू थोडं थोडं पाणी घालायचं ह्याला.
बरं.
त्यांनी काय होईल की जे तुमचं विघटनाची प्रक्रिया आहे ती अधिक जलद होऊन जाईल. तर थोडं पाणी घाला, जास्त घालायचं नाही जेणेकरून ते बाहेर येणार नाही आणि मध्ये बारीक होऊन जाईल.
हां.
पानं जेवढी बारीक कराल तेवढं अधिक चांगलं.
बरं.
हातानं नसेल करायची तर तुम्ही कात्रीने करू शकता, आहे की नाही.
कात्रीने पण करू शकता. बरोबर.
हे अशी कात्री घेऊन हे बघा, टी व्ही बघायला बघता बघता हात सांभाळायचा आणि असं बारीक केलं हे पण करू शकतो.
हं. होय. <chuckles> जास्तीत जास्त चुरा व्हायला हवा त्याचा, म्हणजे तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता.
चुरा हां, पण त्यासाठी बायकोची परवानगी घ्या, ती ओरडली तर मी जबाबदार नाही त्याच्यासाठी.
<laughs>
ओके. आणि मी थोडंसं मोठ्या प्रमाणात करतो, तर मी ना कमर्शियल लेवलला, प्रोफेशनल लेवलला, तर माझ्याकडे एक श्रेडर मशीन आहे, ते आपण मगाशी मी तुम्हाला दाखवलं, त्याचा आपला हवा तर फोटो घेऊ शकतो.
होय. हां. बरं. हो, हो, हो. दाखवलंत.
तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात करता येतं.
हो.
असं बा जेवढं बारीक कराल तेवढं चांगलं आहे.
हं.
तीन तीन साधारण तीन एक आठवड्यामध्ये त्याचा पूर्ण काळा लगदाच हो होतो.
हं. बरं.
मग ती माती तयार झाली. मग त्याच्यामध्ये आपण, मी शाळेतल्या मुलांना सांगतो M M C M M C थोडंसं, हां मी थोडंसं इंजिनिअरिंग केल्यामुळे इंग्रजी म्हणजे इंग्रजी शब्द जास्त येतात.
M M C, M M C. बरं.
तर M M C M C काय, तर मूग मटकी चवळी, मेथी मोहरी कोरिअंडर, हे सहाच्या सहा जी जी बियाणं आहेत हे बियाणं प्रत्येक घरामध्ये, श्रीमंत असो गरीब असो, प्रत्येक घरामध्ये मिळतात.
हां. बर. बरोबर.
हे ज्याच्यामध्ये घालायची, ह्याच्यामध्ये नाव घालायचं, ओके, की Prasad, okay, Joglekar, P J वन, अशा सहा पिशव्या करायच्या.
बरोबर. हां. हां.
ओके, आणि सहाच्या सहामध्ये ह्या दोन दोन चार चार बिया घालायच्या आणि बस हे एवढं केलं की तुम्ही शेतकरी झालात.
बर. ह्या बिया कधी घालायच्या? म्हणजे तीन आठवड्यानंतर?
तिसऱ्या तिसऱ्या आठवड्यानंतर टाकली तर मी तर म्हणेन बारा पिशव्या करा, सहा सहा पिशव्यांमध्ये लगेच झाड घाला, सहा पिशव्यांमध्ये तीन आठवड्यांनी घाला.
बर. बरोबर. हां.
तुम्ही तुमचे संशोधक म्हणा,
म्हणजे माती होण्याकरिता हा पालापाचोळा आणि त्यात घातलेलं पाणी या दोनच गोष्टी पुरेशा आहेत.
बस, अधिक त्याची काही गरज नाही.
बर.
जीवामृत तर पुढची लेवल, मी तर जेव्हा तुम्ही पण आता सध्या एवढंच करून बघा.
पुढची गोष्ट आहे. बरं बरं बरं. बर.
ह्याच्यात हा शक्यतो मुलांना करायला द्यायचा. म्हणजे घरामध्ये मी असं म्हणतो की सहा लोकांनी म्हणजे त्याच्यात ना अठरा पिशव्या करायच्या, तीन सहा आईच्या, सहा बाबांच्या आणि सहा मुलाच्या.
हां. हां. बरोबर. हं.
आणि मग ह्या अठरा पिशव्यांमध्ये केल्यानंतर घरामध्ये ती कॉम्पिटिशन प्रत्येकाची M M C M C M M C पहिली एम एम सी आहे तर डायकॉट, डायकॉट म्हणजे द्विदल धान्य, आणि दुसरा एम एम सी आहे मूग मटकी चवळी जी आहे, सॉरी मेथी मोहरी कोरिएंडर जी आहे ती मोनोकॉट आहे, म्हणजे ती एकदल आहे.
<chuckles> हां. हां.
मग ते मुलांना ते पण सगळं आपण शिकवू शकतो.
बर.
द्विदल म्हणून त्यांना ऑक्सिजन नायट्रोजन मिळतो असं आपल्याला शिकवलं जातं या सगळ्या गोष्टी. आणि ते जेव्हा निर्माण होतं, ज्यातनं उगवतं ना, आणि ते लगेच उगवतं.
बर.
आपल्याला माहिती आपण अंकुरण करायला जेव्हा ठेवतो रात्रीसाठी, लाईक you know sprout ज्याला म्हणतात, तेव्हा दोन दिवस एक दिवसात एका रात्रीत होऊन जातं ना, तसं इथे पण ते अंकुरण होईल.
हो, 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 हो. हो, हो. अगदी.
पण हे सगळं त्या विद्यार्थ्याने हे सगळं लिहून घ्यायचं, लिहायचं दर दिवशी, आज मी काय केलं, एवढं पाणी घातलं, तेवढं पाणी घातलं, असं ते लिहून ठेवलं ना, त्याची साधारण एक तीन महिन्याची वही होऊन जाते.
हं. हं.
कारण पूर्ण सगळं वाढ होऊ द्यायची, त्याला बिया येऊ द्या, म्हणजे त्याला सगळं फुलं येतील, शेंगा येतील आणि ते सगळ्यात तर खाण्याचा अप्रतिम मजा असते आणि नवनिर्मितीचा आनंद त्यांना मिळतो. आणि डायनिंग डायनिंग टेबलवरती रात्री I P एलची चर्चा नाही, पॉलिटिक्सची चर्चा नाही, लाईक you know शेजाऱ्यांच्या गप्पा, काय उखळ्या पाकळ्या काढायच्या, सगळ्यांचा चा विषय याच्यावरतीच आपण सगळं बोलायचं.
नक्कीच. बरोबर.
ह्याला नावं घालायची आणि प्रत्येकाला नंबर घालायचा, त्याच्यात काय घातलं ते सगळं लिहायचं.
बरं.
असं छान छोटासा प्रोजेक्ट आहे. ह्याच्याने लोकांना आयुष्यात स्ट्रेस आहे तो कमी होण्याचं छान असतं, स्ट्रेस लाईक आणि लोकांना स्ट्रेस काढायचं तर पानं घ्यायची.
नाही, फार सुंदर आहे. अतिशय <chuckles>
<laughs> असा तो सगळा विषय आहे.
आ.
धन्यवाद. काही.